नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, 2024ची पोलीस भरती प्रक्रिया पार पडली आणि त्या पोलीस भरती प्रक्रियेतले ज्या काही गमती जमती आहेत त्या आपण पाहतोय. तर त्यामध्ये नागपूर शहर OBC या प्रवर्गातील सर्व महिलांना समान गुण मिळाले होते. कारण नागपूर शहर OBC महिलांसाठी 5 जागा होत्या आणि 5च्या 5 सर्व OBC महिलांना 121 इतके गुण मिळाले होते. म्हणजे फिजिकल लेखी वेगळे गुण आहेत, पण टोटल मेरिट त्यांचं 121 इतकेच त्यांना टोटल गुण मिळाले. ही एक विशेष बाब आढळून आलेली आहे. जसं यापूर्वी आपण पाहिलं होतं की लातूर चालक जो प्रवर्ग होता, खुल्या प्रवर्ग, त्यात 5 जागा होत्या आणि पाचीची पाचही पुरुषांना 137 इतकी समान गुण मिळाले होते. सेम तशीच घटना घडलेली आहे. फक्त फरक इतका आहे की लातूर चालक पोलीस चालकची जी पोलीस भरती झाली होती खुल्या प्रवर्गाची, त्यामध्ये SC, BC, OBC, NTC अशा वेगवेगळ्या प्रवर्गातील उमेदवार होते आणि त्या सर्वांना 137 समान मिळाले होते. फक्त नागपूर शहरला जे झालेलं आहे त्यात बदल असा आहे की सर्वचे सर्व महिला OBC आहेत आणि त्या OBC 5 जागापैकी सर्वांना 121 गुण मिळाले. हे स्पेशल विशेष बाब आहे. धन्यवाद.